कार्यक्रमाच्या व्यासपीठावर जो होर्डिंग लावलेला आहे त्याच्यावरती पुन्हा एकदा नरहरी झिरवाळांचा एक भला मोठा फोटो लावण्यात आलेला आहे. कसं बघताय?
आता कदाचित नरहरी झिरवळ जे आहेत हे विधानसभेचे आता सुद्धा उपसभापती आहेत, त्यांचा सन्मान ठेवण्यासाठी कदाचित तो फोटो लावला असेल.
पक्षाचा कार्यक्रम पक्षाचा कार्यक्रम आहे.
आता काय एखाद्याचा सन्मान ठेवायचा झाला पण तो पक्षात काय नाही, पक्षाच्या बाहेर काय.
Yevla मतदारसंघ Yevla मतदारसंघ तुम्ही सोडणार अशा स्वरूपाची चर्चा विरोधकांकडून केली जाते. तुम्ही त्या ठिकाणी लढणार आहात का, काही वेगळा निर्णय घेत आहेत का, नेमकं काय स्पष्टीकरण?
असं आहे की मी Yevla Lasalgaon मतदारसंघातच निवडणूक लढवणार आणि परत तिथे फार मोठ्या मताधिक्याने निवडून येणार. त्याच्याबद्दल जे आहे आपण उगीच काही त्रास घेऊ नका, विचार करू नका, चर्चा करू नका.
तुमच्या Yevla मतदारसंघामध्ये एक गाव आहे, त्या गावामध्ये आता मनोज जरांगे पाटलांचा चौक तयार करण्यात आलेला आहे, त्याचं उद्घाटन.
आता कुठे चार पाच माणसं येतात, कुठे गावामध्ये बोर्ड लावतात, लावू द्या, काय हरकत नाही. जिवंतपणे लावतात, काय हरकत आहे तुमची?
साहेब, संभाजी संभाजी भिडे यांनी मराठा आरक्षण.
साहेब साहेब साहेब.